ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचे मिथुन राशी भविष्य. पुढील महिन्याचे मिथुन राशी भविष्य ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला महिना असण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनेक बाबतीत सावधगिरीने पुढे जावे लागेल. कौटुंबिक समस्यांकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे असेल, कारण कौटुंबिक जीवनात गोंधळ होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत आर्थिक परिस्थितीचा संबंध आहे, तो अप्रत्यक्षपणे तुम्हाला पैसे मिळवण्याची शक्यता दर्शवतो. महिन्याच्या पूर्वार्धात अधिक अडचणी येतील. उत्तरार्धात उत्पन्न वाढू शकते. तुम्हाला काही खर्च करावा लागण्याची शक्यता आहे. लांबचा प्रवास थकवणारा असेल. तुमच्या नोकरीमध्ये कठीण आव्हाने तुमचे स्वागत करतील. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्या जातकांना परदेशी स्रोतांकडून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी महिन्याचा पूर्वार्ध चांगला जाईल आणि तुम्हाला तुमच्या शिक्षणात चांगले यश मिळू शकेल. महिन्याचा पूर्वार्ध प्रेम प्रकरणांसाठीही अधिक अनुकूल आहे. नात्यात तीव्रता राहील. वैवाहिक जीवन जगणाऱ्या जातकांसाठी काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. आरोग्यासंबंधी समस्यांना तोंड देण्याची तयारीही ठेवावी, पण तुमचा आत्मविश्वास इतका कमजोर नाही. तुम्ही प्रत्येक समस्यांचा धैर्याने सामना कराल आणि अनेक आव्हानांमधून सहज बाहेर पडाल. उपाय: तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा नियमित पाठ केला पाहिजे. धन्यवाद.